ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खासदार धैर्यशील माने 1 लाख मतांनी निवडून येतील: रामचंद्र डांगे. खासदार धैर्यशील माने यांना मतदार यावेळेला 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून देतील असा आशावाद भाजपाचे रामचंद्र डांगे यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ बहिरेवाडी येथे व्यक्त केला. या प्रसंगी घरोघरी प्रचारपत्रके वाटून खासदार धैर्यशील माने यांना निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं.
यावेळी बोलताना रामचंद्र डांगे म्हणाले, आमची स्पर्धा महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्याशी नसून स्वाभिमानीचे संस्थापक राजू शेट्टी यांच्याशी आहे. मोदी यांच्या कार्यकाळामध्ये जागतिक स्तरावर भारताचे स्थान उंचावले आहे. गेल्या 10 वर्षामध्ये मोदींनी केलेली विकास कामे हे ट्रेलर असून अजून पिक्चर बाकी आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. ही निवडणूक वॉर्डाची नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदची नाही, आमदारकी नाही, तर देशाची आहे. देशाच्या चाव्या कोणाच्या हातात द्यायचं हे तुमच्या हातात आहे. यामुळे नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं.
गेले 60 वर्षे या काँग्रेसच्या राजवटीत झालेलं काम आणि आत्ताच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या झालेल्या कारकिर्दीत जे आर्थिक जे प्रगती झाली, जगामध्ये 11 नंबरला असणारा आपला भारत देश आज मोदींच्या राज्यामुळं, मोदींच्या कारभारामुळं 5व्या नंबरला ऑल वर्ल्डमध्ये आपण भारताची आर्थिक परिस्थिती झाली आहे. आणि 10 वर्षामध्ये झालेले कामं, मग राम मंदिर असो, आपला तलाकचा मुद्दा असो, ते 370 कलम असो, अयोध्या नगरी असो किंवा काशी विश्वेश्वर असो, या ठिकाणी जे मोदीनं केलेलं काम आहे आणि आत्ताच कुठे सुरुवात झालेली आहे. आत्ता मोदी म्हणतात आत्ता आपलं टेलर आहे आणि खरं इथनं पुढं मोदीचं कारभार आपल्या देशात बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपण ही निवडणूक वार्डातील नाही, ही निवडणूक तालुक्याची नाही, ही निवडणूक देशाची तिजोरीची चावी कुणाच्या हातात देणारी ही इलेक्शन असल्यामुळं आपण सर्व या भागातले नागरिक आम्ही या आता सगळ्या तरुणांनी चंग बांधलाय. कुठल्याही पद्धतीत येणाऱ्या 5 वर्षामध्ये मोदीचे सरकार येणार आणि त्यासाठी 405 हे मोदीचं निश्चित आकडा आहे, तो पास होणार आणि मोदीचं राज्य या ठिकाणी व्यवस्थित चालणार. या हातकणंगले मतदारसंघातले आपले माजी आत्ताचे विद्यमान खासदार, या खासदाराचं जर आता केलेल्या कामाचा रिपोर्ट बघितला, त्यांचं पुस्तक जर ह्या जनतेनं वाचलं तर लोक म्हणतात कुठं आहे आपले खासदार, कुठं गपते, काही नाही. खासदारनं दिलेला फंड आलेला पैसा बघितला तर या खासदार निश्चितपणे या खेपेला बहुमताने येणार. 1 लाखाच्या आजच्या आज जर इलेक्शन झाले तर 1 लाख मतांना आज आमचे खासदार निश्चितपणे निवडून येतील. आणि हे आता जे तुम्ही म्हणताय ना सर कोण पाटील, आपले सत्यजित पाटील हे तिसऱ्या नंबरला आहे. आमची फाईट राजू शेट्टीमध्ये आणि ह्याच्यामध्ये आहे, तर आमची फाईट सत्यजित बरोबर नाही.
यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, चंद्रकांत जोंग, अक्षय आलासे, उमेश कर्नाळे, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, रमेश बुजगुडे, रघु नाईक, अण्णासो बंडकर, आयुब खान पठाण, उदय डांगे, शुभम जोंग, सचिन जोंग, बापूसो जोंग, नरेंद्र पाटील, आप्पासो मोहिते, वृषभ डांगे, चंद्रकांत आलासे यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.